सिद्धार्थ गौतमांनी उद्दक रामपुत्ताकडून कोणत्या प्रकारचे शिक्षण घेतले होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. सिद्धार्थ गौतमांना आलार कालामाकडे जाऊन त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास करायचा होता, म्हणून ते आलारकालाम जिथे राहत होते त्या ठिकाणी जाण्यासाठी निघाले. आलारकालाम त्यावेळी वैशालीमध्ये राहत होते. सिद्धार्थ गौतम आलार कालामाकडे जाऊन म्हणाले की मला आपल्या धम्माचा अभ्यास करण्याची इच्छा आहे. तेव्हा आलारकालाम म्हणाले, तुझे स्वागत असो. तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोड्या काळातच माझ्या सिद्धांताचे आकलन होईल आणि त्या सिद्धांताचे ज्ञान होईल, त्यानुसार वर्तनही करता येईल. ते आलारकालाम सिद्धार्थ गौतमाला म्हणाले, तू माझ्या धम्माचे ज्ञान संपादन करण्यास पात्र आहेस. आलार कालामाचे ते शब्द ऐकून सिद्धार्थ गौतमाला अत्यंत आनंद झाला आणि ते आलार कालामांना म्हणाले, आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून मला आपण सांगाल काय? आलारकालाम म्हणाले, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझा निश्चय यांच्यामुळे मी इतका उत्साहित झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. त्यानंतर त्यांनी सिद्धार्थ गौतमांना सांख्य तत्वज्ञानाची तत्त्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी गौतम वेगवेगळ्या मार्गाचे परीक्षण करीत होते. तेव्हा ज्ञानमार्गाची माहिती करून घ्यावी असे त्यांना वाटले. ध्यान मार्गाचे तीन पंथ होते. एका पंथाने आनापानसती नावाची श्वसन नियंत्रणाची पद्धती अनुसरली होती. दुसऱ्या पंथाने प्राणायाम नावाची पद्धती अवलंबिली होती. या पद्धतीत श्वासोच्छवास प्रक्रियेचे तीन भाग पडतात. श्वास आत घेणे, श्वास रोखून धरणे, श्वास बाहेर सोडणे. तिसरा पंथ समाधी या नावाने ओळखला जात होता. आलार कालामाचे ध्यान मार्गातील प्रभुत्व प्रसिद्ध होते. आलार कालामांच्या मार्गदर्शनाखाली आपणाला ध्यान मार्गाचे शिक्षण मिळाले तर खूप चांगले होईल असे सिद्धार्थ गौतमांना वाटले. म्हणून ते आलार कालामांशी त्याविषयी बोलले आणि मला ध्यान मार्गाचे शिक्षण देण्याची कृपा कराल काय असे त्यांना विचारले. मोठ्या आनंदाने आलार कालामाने ते शिक्षण देण्याचे होकारार्थी उत्तर दिले.
आणि आलार कालामांनी ध्यानमार्गाचे शिक्षण गौतमांना शिकविले. त्यांच्या 7 सिद्धी होत्या. सिद्धार्थ गौतम तो अभ्यास रोजच करीत होते आणि त्यावर पूर्ण प्रभुत्व मिळविल्यावर आणखी शिकण्यासारखे काही आहे काय, असे त्यांनी आलार कालामांना विचारले. तेव्हा आलारकालाम सिद्धार्थ गौतमांना म्हणतात, नाही मित्रा, माझ्याजवळ शिकविण्यासारखे जे होते ते एवढेच होते. त्यानंतर ते आलार कालामांचे निरोप घेऊन उद्दकरामपुत्त यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेण्यासाठी गेले आणि त्यांच्याकडून ध्यानविधीचा शिक्षण घेण्यास सुरुवात केली. थोड्याच काळात उद्दक रामपुत्ताच्या ध्यानविधीची 8वी पायरी त्यांनी आत्मसात केली. उद्दक रामपुत्ताच्या ध्यानविधीचे पूर्ण ज्ञान मिळविल्यावर गौतमाने आलार कालामांना जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न उद्दक रामपुत्तालाही विचारला की आणखी काही शिकण्यासारखे तुमच्याकडे आहे काय? आणि उद्दक रामपुत्त म्हणाले, नाही मित्रा, तुला शिकविता येण्यासारखे यापेक्षा माझ्याजवळ काही नाही. त्यानंतर ज्याप्रमाणे आलारकालाम आणि उद्दक रामपुत्त हे ध्यान मार्गावरील प्रभुत्वासाठी प्रसिद्ध होते, त्याचप्रमाणे सिद्धार्थ गौतमाने ऐकले होते की मगध देशातही अशा प्रकारे ध्यानमार्ग संपन्न योगी आहेत. त्यांच्याही पद्धतीचे शिक्षण मिळवावे असे त्यांनी विचार केला. त्यानुसार सिद्धार्थ गौतम मगध देशात गेले. त्यांना असे आढळून आले की उद्दक रामपुत्ताची ध्यान मार्गाची प्रक्रिया जरी श्वासोच्छवास नियंत्रणावर आधारलेली होती तरी कोसल देशातील प्रचलित प्रक्रियेपेक्षा ती निराळी होती. ही प्रक्रिया श्वासोच्छवास करण्याची नव्हती, तर श्वासोच्छवास थांबवून चित्ताची एकाग्रता साधण्याची होती. सिद्धार्थ गौतम ही प्रक्रिया शिकले. श्वासोच्छवास थांबवून चित्ताची एकाग्रता करण्याचा जेव्हा त्यांनी प्रयत्न केला तेव्हा त्यांना टोचणारे तीव्र आवाज आपल्या कानांतून बाहेर पडत आहेत आणि जणू काही तीक्ष्ण टोकाच्या सुरीने आपले डोके टोचले जात आहे असे आढळून आले. ती दुःखदायक प्रक्रिया होती, तरी पण ती आत्मसात करण्यात सिद्धार्थ गौतम यशस्वी झाले. समाधी मार्गाचे शिक्षण अशा प्रकारचे होते.